iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. बिबट्याचा शाळकरी मुलावर हल्ला, सतर्कतेमुळे जीव वाचला. विक्रमगड तालुक्यामध्ये सुद्धा बिबट्याचा वावर वाढलेला दिसत असून जंगल क्षेत्र सोडून वस्तीच्या ठिकाणी बिबट्याचा वावर वाढताना दिसत आहे. विक्रमगडमधील माळे येथे राहणार पाचवीत शिकणारा मयंक कुवरा हा आदर्श विद्यालय उठावली येथून शाळेतून येत असताना गावाजवळ बिबट्यानं हल्ला केला, पण तो सतर्क होता, त्यामुळे हातावर थोड्याशा जखमा झाल्या आणि जीव वाचवण्यात तो सफल झालेला आहे. तरी फॉरेस्ट डिपार्टमेंट तात्काळ दाखल घेत बिबट्याचा लवकरात बंदोबस्त करावा आणि लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली भीती दूर करावी अशी जनता अपेक्षा करीत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.